5 महिन्यांपूर्वीच शिवसेनेत दाखल झालेले पाथरीचे अपक्ष आमदार मोहन फड़ यांनी आज अखेर शिवसेनेला जय महाराष्ट्र केला. जिल्ह्याचे खासदार संजय जाधव यांच्यावर गटबाजीचे आरोपही त्यांनी केले असून पक्षात आल्यापासूनच अनेक ठिकाणी मला व माझ्या कार्यकर्त्यांना डावलण्यात आल्यानेच आपण शिवसेना सोडल्याचं मोहन फड़ यांनी स्पष्ट केलं आहे. मानवत पंचायत समिती सभापतीच्या निवडीत शिवसेनेतच दोन गट पडून आमदार मोहन फड़ यांच्या उमेदवाराला पाडल्याने आमदार फड दुखावले असून आठवडाभरापूर्वीच ते शिवसेना सोडणार असल्याचं जाहीर करणार होते. मात्र त्यावेळी आमदार राहुल पाटील, जिल्हाप्रमुख गंगाप्रसाद आनेराव यांनी त्यांची मनधरणी केली होती व पक्षाचे संपर्क प्रमुख सुभाष भोईर परभणीत आल्यानंतर त्यांना भेटून आपण मार्ग काढू असं आश्वासनही दिलं गेलं होतं. मात्र काल त्यांनीही आमदार फड यांना दाद न दिल्याने शेवटी आज आमदार मोहन फड़ यांनी शिवसेना सोडल्याचं जाहीर केलं आहे.
नेते म्हणून आता इथले स्थानिक खासदार आहेत, मग दुसरं तसं कोणी नाही माझ्या विरोधात. पण खासदारांनी ज्यावेळेस पंचायत समितीच्या सदस्यांना मी एकत्र करण्याचा प्रयत्न करीत होतो त्यावेळेस ते सदस्य म्हणायचे आम्हाला खासदारांनी सांगितले असं करायला, त्याच्यामुळं आम्ही इकडं गट करीत आहोत असं म्हणायचे. त्याच्यामुळं त्यांचंच त्या जे आज जे गटबाजी चालू आहे ते त्यांचंच पाठबळ आहे त्या सदस्यांना. त्यांना मी तसा सुरुवातीपासून शिवसेनेचाच होतो. मी पहिल्यांदा 2 वेळेस जिल्हा परिषदला शिवसेनेकडूनच निवडून आलेलो होतो. त्यावेळेससुद्धा माझ्यावर असं तिकीट मागितलं असताना माझ्यावर अन्याय करून तिकीट न देता दिल्यामुळं मी पक्ष सोडून अपक्ष निवडणूक लढवली व मला जनतेनं निवडूनसुद्धा दिलं. पण मी जुना शिवसैनिक असल्यामुळं येणाऱ्या काळामध्ये शिवसेनेत जाऊन भावी काळ आपल्या मतदारसंघाचा विकास करण्याच्या दृष्टिकोनातून मी शिवसेनेत जाण्याचा निर्णय घेतला आणि शिवसेनेत प्रवेशसुद्धा केला. आणि नंतरसुद्धा ह्या 4-5 महिन्यामध्ये मी नगरपालिका शिवसेनेची निवडून आणली, पुन्हा जिल्हा परिषद लागली. जिल्हा परिषदमध्ये सुद्धा तिकीट देण्यापासूनच माझ्या समर्थकासोबत देण्यासंदर्भात विरोध झाला, पण तरीसुद्धा मी काही न म्हणता जे तिकीट दिले पक्षानं ते सर्व उमेदवाराचा प्रचार करून मी बऱ्यापैकी सदस्य निवडून आणले आणि मानवत पंचायत समिती पूर्णपणे शिवसेनेच्या ताब्यात घेतली. एवढं करून ज्यावेळेस सभापती उपसभापतीची निवडीची वेळ आली त्यावेळेस पुन्हा पहिल्या पद्धतीनंच गटबाज्या करून मला माझ्या जे मी नाव सुचवील त्या सदस्याला विरोध करून पक्षातल्याच नेत्यांनी पक्षात अंतर्गतच गट करून माझ्या दिलेल्या सदस्याच्या विरोधात मतदान करून दुसरा सदस्य निवडून आणला. तरीसुद्धा मी पक्षाच्या हे संपर्क प्रमुखाच्या माध्यमातून मी ह्यांच्यावर कारवाई करण्याची मागणी केली, पण त्यांनी काही त्याच्यावर काही दखल न घेतल्यामुळं मला ह्या गटबाजीमध्ये मग वेळ घालण्यापेक्षा आपण आपलं एक अपक्ष राहून पुढील जे राहिलेला काळ आहे त्या काळामध्ये लोकांचे कामं करावे आणि ह्या इथल्या स्थानिकच्या गटबाजीला कंटाळून मी पुन्हा शिवसेना सोडण्याचा निर्णय घेतला आहे. आता येणाऱ्या 26 तारखेला आम्ही आमच्या मित्रमंडळाचं आणि कार्यकर्त्याचं एक छोटासा मेळावा घेऊन तिथं सर्वांशी चर्चा करून मग पुढील निर्णय आम्ही घेणार आहे.